अ पप्पा, मला पाणी दाखवा ना, मी पाहिलं नाही ना कधी.
अरे इथून बघितलं काय आणि जवळून बघितलं काय फरक पडणार आहे का माऊली?
नाही, मला तिथे जायचं.
पाटी यार माऊली तू. चल दाखवतो, माझा हात धर, जवळ जाऊ नको हा.
हा.
चल हळूहळू ये.
गारवा लागतो मला.
काय
गारवा.
बघ किती छान आहे बाबा, बघ कसे आंघोळ करताय.
अ वा पप्पा, तेव्हा तो हारपा कसा आहे?
कुठे?
तेव्हा तो तो
अरे ते लोक टाकतात आहार. हे बाबा बघ कसे आंघोळ करताय इथं, पाहिलं?
साबण लावून आंघोळ करताय बाबा.
हम्म मग आता त्यांना मग काय वाटलं पाहिजे, छान वाटलं पाहिजे म्हणून ते आंघोळ करताय. जास्त पुढं जाऊ नको, हात धर माझा, चाल जाय. बस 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 बस. छान वाटतं ना?
मग गारगार पाणी हो.
हा माऊली ना खूप हट्ट करतो. अरे एवढं पुढं नाही जायला लावलं तुला आम्ही, फक्त पाण्यात हात घालायला लावलाय.
हा, घातला नाही ना आता.
घात घातला का?
मछली बा मिसली.
हम्म चल नको आता जास्त खोल येते एक तर नको तुला पोहता येत नाही काही नाही.
पप्पा, तो मारुती बा केवढा मोठा आहे तो बा. हे पाणी बा कसं निघतंय.
तो तो समोरचा
हा तो ते पाणी बा कसं निघतंय.
ते हा हा अरे वा छान आहे बरं का, मस्त.
ते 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 बा पाणी किती भारी, इकडून बी पाणी येतंय, तिकडून बी पाणी येतंय.
ते मारुतीचं शास्त्र काय असतं तुला माहिती का?
काय?
तो मारुती जर बुडाला ना तर इथं पाणीच पाणी होतं खूप, पूर्ण पूर्ण रामकुंडावर पाणीच पाणी होतं, माहिती आहे का तुला?
हा हम्म.
हा तुला त्याचं नसेल माहिती अजून.
पप्पा, पाणी किती खोल असेल, लय खोल असेल मान.
भरपूर खोल असेल. अरे भरपूर, नको नको पुढं नको जाऊ. हम्म, पुढं जाऊ नको, हात धर, हात धर.
मासे बघ ना किती लटकलेले.
हा ते छोटे छोटे मासे राहत आहे, आहे भरपूर आहे काय, खूप छोटे मासे.
ये बाय बाबा,
चल बरं आता इकडे फिरू, चाल इकडचं पाणी बघू, चाल बरं.
चला तिकडे जाऊ आपण फिरू.
हम्म, चाल.
ते भारी छान वाटतंय मला, खूप छान वाटतंय.
हा छान वाटतं ना?
मग
मग चाल बर. हे बघ इथं बघ कसं आहे.
लाटा आल्या हो पप्पा तिथे तेव्हा.
हा असू दे, ये इकडे पायावर किती मस्त वाटतं ना. हम्म. माऊली खेळू नको, चल उभा राहा, खेळू नको जास्त. चल मारवडी चल, इकडे जाऊ आता, वरती जाऊ आपण, चल. बस झालं आता, आता पाणी आता पुढं बघू ना, चाल ना एका ठिकाणी काय बघणार आहे आपण अजून.
थांबा ना पप्पा, दोन मिनिटं थांबा ना इथं. चला जा तिकडं तिकडं.
चल बोटी का, चल बोटीत बसायचं ना तुला, चल बोटी घेऊन जा, चल चल बर.
हा बोटीत बसायचं. खूप छान वाटलं मला, खूप छान.
हम्म.